नारायणगाव येथील सुप्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते व प्रतिष्ठित व्यक्ती संग्राम घोडेकर यांच्यावर नारायणगाव येथील कोल्हेमळा चौक येथे आज दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास खुनी हल्ला करण्यात आला आहे. या खुनी हल्ल्यामध्ये ते गंभीर जखमी झाले असून खाजगी रुग्णालयात त्यांना दाखल केले असता त्यांना पुढील उपचारासाठी पुणे येथे हलवण्यात आले आहे. मोटरसायकलवरून आलेल्या काही अज्ञात व्यक्तींनी त्यांच्यावरती कोयत्याच्या साह्याने वार करून हा खुनी हल्ला केल्याचे समजले जात आहे. नारायणगाव पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून घटनेचा कसून तपास नारायणगाव पोलिसांकडून केला जात आहे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.